हॅलो नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपणा सर्वांसाठी मंगेश पाडगावकर लिखित एक सुंदरशी कविता घेऊन आलेली आहे. नसलेल्या आजोबांचं असलेलं गाणं असं त्या कवितेचं शीर्षक आहे. आणि ही कविता मी जेव्हा जेव्हा ऐकते, जेव्हा जेव्हा वाचते, असं वाटतं परत परत ही कविता ऐकावी, परत परत ही कविता वाचावी, कारण या कवितेमधले भाव इतके सुंदर आहेत की ते अगदी मनाला स्पर्श करून जातात. आणि दुर्दैवाने आज आजोबा माझ्यासोबत नाही आहेत, आजोबा या जगात नाही आहेत. तर कधी कधी असं होतं ना की आपल्याला खूप आठवण येते, त्यांच्याशी बोलावंसं वाटतं, ते त्यांच्या त्या त्यांची ती जी जागा, त्यांच्या त्या वस्तू बघून खूप आठवण येते. आणि असंच काहीसं मंगेश पाडगावकर यांनी या कवितेतून वर्णन केलेलं आहे, नसलेल्या आजोबांचं असलेलं जग. जेवताना आजोबा लाडात येत, मला आपल्या ताटातील भाकर देत, जेवता जेवता मध्येच थांबत आणि एक भला मोठा ढेकर देत, ओ बप. मी म्हणायचे रागावून, आजोबा bad manners, what are you doing? आजोबा हसून उत्तर देत, I am just ढेकरिंग. आजोबांच्या खोलीत आता धुकं धुकं धुकं, आजोबांचं जग सगळं मुकं मुकं मुकं. आजोबांना पडलं होतं भलं मोठं टक्कल, आजोबांना पडलं होतं भलं मोठं टक्कल. आजोबा म्हणायचे, ज्याला असतं टक्कल त्यालाच असते अक्कल. मी खिजवून म्हणायचे, आजोबा यमक्यांसाठी घ्या आता बक्कल. आजोबा मोठ्याने ओरडून म्हणत, अरे साल्या यमक्या, मला देतोस धमक्या, यमक्यांच्या धंद्यांमध्ये मी आहे खमक्या. आजोबांच्या खोलीत आता धुकं धुकं धुकं, आजोबांचं जग सगळं मुकं मुकं मुकं. आजोबा आपल्याच नादात स्वतःशीच गीत गात असत, गाता गाता मध्येच थांबून स्वतःशीच गोड असत. मी जवळ गेले की मला म्हणत, बेटा एक लक्षात ठेव, एकटं एकटं जाता आलं पाहिजे, स्वतःला स्वतःशी गाता आलं पाहिजे. मी गोंधळून विचारत, म्हणजे काय? म्हणजे म्हणजे नाकात दोन पाय. आजोबांच्या खोलीत आता धुकं धुकं धुकं, आजोबांचं सगळं जग मुकं मुकं मुकं. आजोबा एक गोष्ट विचारू? विचार बेटा. आजोबा तुम्हाला मैत्रिणी होत्या का? बाबा होत्या म्हणजे होत्याच की. एक ती अशी होती, दुसरी ती तशी होती. इतक्यात खोलीत आजी यायची. आजोबांची जीभ अगदी पोपडी व्हायची. आजोबा विषय बदलायचे. बेटा तुला तो गीतेमधला स्थितप्रज्ञ ठाऊक आहे का? आहे का ठाऊक? आजोबांच्या खोलीत आता धुकं धुकं धुकं, आजोबांचं जग सगळं मुकं मुकं मुकं.
आजोबा संध्याकाळी अंगणातल्या आराम खुर्चीवर एकटेच बसत. एकटक डोळे लावून कुठेतरी दूर बघत, दूर दूरच्या ढगात असत, दूर कुठेतरी न दिसणाऱ्या जगात असत. पाय न वाजवता मी हळूच तिथे जाई. त्यांच्या आराम खुर्चीच्या मागे उभे राही. काय बघत असतील हे? मी दूर पाही. मला वेगळं काहीसुद्धा दिसत नसे. तीच घरे, तीच झाडे, सगळं अगदी तसंच असे. पाय न वाजवता मी हळूच घरात परत मागे यायची. आजोबांची आराम खुर्ची सावल्यांमध्ये अगदी गढून जायची. आजोबांची आराम खुर्ची सावल्यांमध्ये अगदी गढून जायची. आजोबांच्या खोलीत आता धुकं धुकं धुकं. आजोबांचं जग आता सगळं मुकं मुकं मुकं. अशी काहीशी सुंदरशी कविता मंगेश पाडगावकर यांनी लिहिलेली आहे. तुम्हाला कशी वाटली ही आपल्या प्रतिक्रियेद्वारे जरूर कळवा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच तुमच्या मित्रमैत्रिणींना, तुमच्या नातेवाईकांना शेअर करा.